नमस्कार, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी बातमी समोर आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी आहे. सध्या जर बघितलं तर जे लाडक्या बहिणींना 10 हप्ते त्यांच्या बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे. आता 11 हप्त्यासंदर्भातील अत्यंत मोठी न्यूज आहे. त्याचपूर्वी जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे आदिवासी विकास निधी हा जो आहे वळवण्यात आलेला आहे. ही काल बातमी आपण सांगितलेली होती. यामध्ये जर बघितलं तर जवळपास 335 कोटी 70 लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी खर्च करण्यात आला आहे. महिला व बालविकास खात्याकडे हा निधी दिला असल्याचे वृत्त समोर आलेले आहे. महिला बालविकास खात्याकडे हे पैसे आता आलेले आहेत, त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये जे आहे 1500 रुपये जमा होतील. सध्या जर बघितलं तर जे मे महिना संपायला अवघे 5 दिवस शिल्लक आहे, तर या 5 दिवसामध्ये पैसे जमा होतील का? सध्या याचा कोणताही GR आलेला नाही. GR नाही आला त्यामुळे जे आहे सांगणे अवघड आहे. मात्र तरीसुद्धा असं वाटत आहे की 2 जून रोजी जे आहे हे पैसे बँक खात्यावर जमा होतील, कारण पुढचे काही प्रोसेस करायला कमीत कमी 4 ते 5 दिवस यामध्ये लागतील. धन्यवाद.